कोणाला कळणार सुद्धा नाही की हे गुलाबजामुन गव्हाच्या पिठाचे आहेत. एकदम रसरशीत गुलाबजामुन. तर हे एकदम रसरशीत गव्हाच्या पिठाचे गुलाबजामुन कसे बनवायचे करूयात रेसिपीला सुरुवात. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे गुलाबजामुन. गव्हाच्या पिठाचे गुलाबजाम बनवण्यासाठी ना इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी साखर आणि एक वाटी दूध पावडर हे तीन वाट्यांमध्ये ना सारखंच घेतलेलं आहे. दूध पावडर एक वाटी, साखर एक वाटी आणि गव्हाचं पीठ एक वाटी. आता आहे ना आपण गुलाबजामसाठी पीठ मिक्स करून घेऊया. टाकूया गव्हाचं पीठ एक वाटी, त्यासोबत आहे ना आपल्याला मिल्क पावडर टाकायची आहे एक वाटी. टाकूया थोडासा पाव चमचा, एकदम थोडासा आहे ना चमच्याच्या टोकावर बसन इतका मी सोडा टाकलेला आहे, बेकिंग सोडा, एक चमचा साजूक तूप. सर्व हे ना छान मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कुठलीही घाई गडबड न करताय ना हे पीठ छान असं चोळून घ्यायचं. तूप, दूध पावडर सर्व असं छान मिक्स झालं पाहिजे. आता मी पीठ मळण्यासाठी ना अर्धा कप दूध घेतलेलं आहे. एवढं दूध तर आपल्याला लागणारच आहे. जर थोडंसं कमी पडलं तर एक दोन तीन चमचे टाकायचं आणि ना चपात्यापेक्षा थोडंसं मऊसर पीठ मळून घ्यायचं. बघा सर्व आहे ना दूध लागलेलं आहे मला इथं. चपातीचं पीठ असतं ना त्याच्यापेक्षा थोडंसं मऊच असतं हे पीठ. बघा पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ आहे ना आपण दहा ते पंधरा मिनटं असंच झाकून ठेवूया आणि आपण आहे ना गुलाबजामसाठी चाशणी बनवून घेऊ. चाशणी बनवून घेण्यासाठी गॅस चालू केला तर ठेवूया एक कढई. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं ना त्याच वाटीने ना एक वाटी साखर टाकायची कढईमध्ये चाशणी बनवायला. आणि ज्या वाटीने साखर घेतली ना त्याच वाटीने सव्वा वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे, एक वाटी. आणि मी अजून पाऊण वाटी पाणी टाकणार आहे. तिन्ही वाट्यासारख्याच होत्या, त्याच वाटीने पाणी टाकलं. दोन विलायची टाकली फोडून असे थोडेसे. गुलाबजाममध्ये ना विलायचीचा फ्लेवर छान येतो. टाकूया केसरच्या काड्या आठ ते दहा, रंग पण छान येतो आणि केसरने फ्लेवर पण छान येतो. थोडीशी चाशणी ना ते तीन ते चार मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायची. बघा साखर वगैरे सर्व विरघळलेली आहे आणि चाशणी आहे ना आपल्या हाताला अशी थोडीशी तेलकट अशी चिपचिपी लागन अशी चाशणी आपल्याला गुलाबजामसाठी बनवून घ्यायचं आहे. चाशणी बनवून झाली. आता आपलं पीठ पण आहे ना दहा ते पंधरा मिनटं छान असं भिजलेलं आहे. ह्याचे गुलाबजाम आपण बनवून घेऊया. थोडंसं हाताने मळून घेतलं. आता आपण ह्याचे गोल गुलाबजाम बनवून घेऊ. हातावर पण थोडंसं मळून घ्यायचं पीठ गुलाबजाम बनवताना. बघा असे मस्त असे असेच एकसारखे गुलाबजाम आपण बनवून घेऊ. मी अजून एक तुम्हाला बनवून दाखवते.
हे दोन गुलाबजाम आपण बनवले ना, असेच आपण सर्व गुलाबजाम बनवून घेऊया. बघा इथं सर्व गुलाबजाम बनवून झालेले आहेत. आपले एक वाटी पिठामध्ये ना सोळा गुलाबजाम झालेले आहेत. तेल पण गरम झालेलं आहे. आपण गुलाबजाम तळून घेऊ. गुलाबजाम तळताना ना फार असं दूर धूर निघन असं आहे ना तेल नाही तापवायचं, थोडंसं मिडियम गॅसवरतीच तेल तापवून घ्यायचं. आणि एका वेळेस आहे ना मी पाच ते सहा गुलाबजाम टाकले, सहा गुलाबजाम तळण्यासाठी. आणि मिडियम गॅसवरतीच मस्त असे ना छान गुलाबजाम तळून घ्यायचे, आतमधून कच्चे नाही राहिलं पाहिजे. बघा व्यवस्थित असा कलर आला पाहिजे. गॅस कमीच ठेवायचा म्हणजे गुलाबजामचा कलर आहे ना चेंज होत नाही. उलटून पालटून बघा दोन तीन मिनटं गुलाबजाम छान असे तळून घेतलेले आहेत. याच्यापेक्षा जास्त कलर आपल्याला चेंज नाही करायचा गुलाबजामचा. तळलेले गुलाबजाम आहे ना लगेच काढायचे गरम गरम आणि चाशणीमध्ये टाकायचे. या गरम चाशणी पण थोडीशी गरमच आहे आणि गुलाबजाम पण गरमच आहेत. असंच उचलायचं आणि चाशणीमध्ये टाकूया. राहिलेले पण गुलाबजाम आपण तळून घेऊ. असे सर्व गुलाबजाम तळून घ्यायचे. बघा इथं थोडासा गॅस मी वाढवला तर लगेच गुलाबजामचा कलर चेंज झाला. एकदम मीडियम गॅसवरतीच गुलाबजाम तळायचे असतात हे. सर्व गुलाबजाम आपल्या इथं तळून झालेले आहेत. लगेच गरम गरम चाशणीमध्ये टाकून घेऊया. बघा सर्व गुलाबजाम चाशणीमध्ये टाकलेले आहेत. आता आहे ना आपल्याला हे अर्धा तास झाकून ठेवायचं, म्हणजे पाक छान असा गुलाबजाममध्ये मुरला जातो. त्याच्यापेक्षा जास्त वेळ पण तुम्ही ठेवू शकता, पण मी इथं अर्धा तास ठेवणार आहे. अर्ध्या तासानंतर बघा गुलाबजाम आपले छान असे मुरलेलेच असते ना. आता मस्त रसरशीत दिसतात गुलाबजाम. छान झालेले आहेत. पाक पण व्यवस्थित असा गुलाबजाममध्ये मुरलेला आहे. असे गरम गरम गुलाबजाम लगेच टाकले ना पाकामध्ये तर छान असे मऊ लुसलुशीत गुलाबजाम होतात गव्हाच्या पिठाचे. आता हे गुलाबजाम आहे ना आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. बघा इथं डिशमध्ये ना गुलाबजाम काढून घेतले मी. आता आहे ना गार्निशिंगसाठी वरून थोडंसं पिस्ताचे तुकडे टाकू.
दोन तीन पिस्ते मी छान बारीक करून घेतलेले आहेत. वरून पिस्त्याने गार्निशन केलेलं आहे आणि किती छान गुलाबजाम दिसतात बघा. हे गुलाबजाम बघितलं ना कोणाला कळणार पण नाही की हे गुलाबजाम आपण गव्हाच्या पिठाचे बनवलेले आहेत. एक गुलाबजाम आहे ना मी तुम्हाला तोडून पण दाखवते. कट करून घेऊ थोडंसं चमच्यानीच. बघा गुलाबजाम कट केले, आतमध्ये पाक मुरलेला आहे व्यवस्थित असा छान आतपर्यंत पाक मुरला बघा. तर हे गव्हाच्या पिठाचे गुलाबजाम बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि तुम्ही पण आहे ना आता महिन्याला सण असतो ना आपल्याकडं, तर हे कुठल्याही सणाला बनवू शकता तुम्ही, असंच खायला सदैल बनवू शकता. एकदम सोप्या पद्धतीने गव्हाच्या पिठाचे गुलाबजाम मी बनवून दाखवले आहेत. भेटूयात पुढच्या रेसिपीला.